यहां पे इलेक्शन चोरी करने का हमने एक मॉडल पकड़ा है। इलेक्शन कमीशन को हमें electronic voter list and C C T V footage पकड़ा देना चाहिए। I am demanding it right now. I am the opposition leader and I am saying if they do not give it, they are colluding with the B J P.
Karnataka C E O has uh, said that will you say all this under oath? Will you be signing the oath and say this?
I'm a, I'm a politician. What I say to the people is my word. Right? I'm saying it publicly to everybody. Take it as an oath. This is their data, and we are, we are displaying their data. This is not our data. This is Election Commission data. It's interestingly, they haven't denied the information. They haven't said the voter lists that Rahul Gandhi is talking about are wrong. They're saying, will you do it under oath? Why don't you say they're wrong? Because you know the truth. And you know that we know that you've done this across the country. So now the ball is in the Election Commission's court. Give us the data. उन्होंने ये क्यों नहीं बोला कि हम इलेक्ट्रॉनिक डेटा दे रहे हैं राहुल गांधी को, हम सीसीटीवी फुटेज दे रहे हैं राहुल गांधी को, वो क्यों नहीं बोला? I am demanding it right now and I am saying, I am the opposition leader and I am saying if they do not give it, they are colluding with the B J P. I've said it again and again and again. Why they're not giving it?
नमस्कार, लोक संवाद न्यूज चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे राहुल गांधी यांचे खुलासे. विषयाचं नाव आहे राहुल गांधी यांचे खुलासे. ज्या देशामध्ये संविधान आहे, ज्या देशामध्ये लोकशाही आहे, अशा राष्ट्राचं संविधानिक प्रशासन, संविधानिक राज्यकर्ते, संविधानिक सुव्यवस्था शासकीय ही खऱ्या अर्थानं आणि स्वायत्त स्वायत्त संस्था हे त्या संविधानाला, त्या लोकशाहीला कशा पद्धतीने पूरक असतात आणि त्याचं महत्त्व किती असतं हे जाणून घेणं आज काळाची गरज आहे, हे महत्त्वाचं आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये भारत देशामध्ये स्वायत्त संस्थेवर राजकीय पक्षांच्या मर्यादा का आणि कशामुळे येत आहेत? लोकशाहीमध्ये स्वायत्त संस्था ह्या स्वायत्त असतात, त्या स्वायत्त संस्थेला स्वातंत्र्य वेगळं असतं आणि म्हणून स्वायत्त संस्था ह्या लोकशाहीमध्ये, भारतीय संविधान घटनेमध्ये, भारतीय राज्यघटनेमध्ये पूरक असतात आणि वेळोवेळी त्या स्वायत्त संस्था या पुढे येत असतात आपल्या कार्यभूमिकेतून. कारण जी लोकशाही आहे ही लोकशाही वाचवण्याचं कामच स्वायत्त स्वायत्त संस्थेकडे असतं. मग ती न्यायपालिका असेल, मग निवडणूक आयोग असेल, या ज्या स्वायत्त संस्था आहेत या प्रामुख्याने पुढे येत असतात. मग गेल्या काही वर्षांमध्ये भारत देशामध्ये लोकशाही राष्ट्रामध्ये, संवैधानिक राष्ट्रामध्ये या स्वायत्त संस्थेवर जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण होत असतात तेव्हा खऱ्या अर्थानं त्या भारत देशाची लोकशाही धोक्यात आहे का असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्याचं कारण म्हणजे जे भारत देशामध्ये निवडणूक आयोग आहे ही स्वायत्त संस्था आणि या स्वायत्त संस्थेबद्दल जे आज बहु असंख्य म्हणजे संपूर्ण राष्ट्रातील नागरिकांना नागरिकांच्या मनामध्ये आज प्रश्नचिन्ह उभा टाकत आहे. त्याचं कारण म्हणजे विश्वास, स्वायत्त संस्थेबद्दलचा जो आजचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला आज खऱ्या अर्थानं तडा गेलाय का असं वाटतंय. कारण कालची जी राहुल गांधी यांची पत्रकार परिषद झाली आणि पुराव्यानिशी राहुल गांधी यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलं आणि त्या स्पष्टीकरणातून सबंध भारत देशामध्ये खळबळ माजली. पुराव्यानिशी त्यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यातून सबंध भारत देशातील नागरिकांच्या मनामध्ये स्वायत्त संस्थेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालं की कशा पद्धतीनं राजकीय पक्ष ही स्वायत्त संस्थेचा कशा पद्धतीने वापर करून घेतात आणि लोकशाहीला कशा पद्धतीने भेगा पड पडल्या जातात याचं उत्तम उदाहरण कालच्या राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेतून पाहायला मिळालं. त्याचं कारण म्हणजे जी आज जी स्वायत्त संस्था आहे या स्वायत्त संस्थेचं, निवडणूक आयोगाचं कोड खऱ्या अर्थानं राहुल गांधी यांनी आपल्या खुलास्यातून सोडवलेलं आहे. या खुलाशातून निवडणुका पार पाडत असताना, निवडणुका होत असताना कशा पद्धतीनं त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीनं एखाद्या राजकीय पक्षाचा हस्तक्षेप होतो आणि एखाद्याच राजकीय पक्षाला कशी मतं डिव्हाइड हो केली जातात, हा एक महत्त्वाचा गांभीर्याचा विषय राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केलेला आहे. जी ही जी पत्रकार परिषद झाली, या पत्रकार परिषदेतून पाच मुद्द्यांना राहुल गांधी यांनी हात घातलेला आहे आणि त्याचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. त्या विश्लेषणातून असं लक्षात येतंय की खरंच निवडणूक आयोग याकडे का गांभीर्याने पाहत नाही, याकडे लक्ष देत नाही आणि निवडणूक आयोगच राजकीय पक्षाच्या गुलामीमध्ये वागतंय का, हे हा एक मुद्दा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये उभा टाकलेला आहे. आणि म्हणून ही जी स्वायत्त संस्था आहे या संस्थेबद्दल आज खऱ्या अर्थानं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ज्यावेळेस देशाचा विरोधी पक्ष नेता अशी एखादी पत्रकार परिषद घेऊन देशाच्या स्वायत्त संस्थेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करतो, हा खऱ्या अर्थानं गांभीर्याने मुद्दा घेण्याची गरज आज भारतीय जनतेला आहे, भारतीय प्रत्येक माणसाला आहे. त्याचं कारण म्हणजे जिथे पारदर्शकता हवी असते, जिथे स्पष्ट पारदर्शकता हवी असते, तिथेच अशी जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतात भारतीय राज्यघटनेला, भारतीय संविधानाला, भारतीय लोकशाहीला, ही किती घातक परिस्थिती आहे. एखाद्या संस्थेनं जर विस्कळीतपणा आपल्या कार्यभूमिकेमध्ये जर आणला तर या सर्व भारतीय संविधानाला कसा छेद देण्यात येतो, भारतीय राज्यघटनेला कसा छेद देण्यात येतो आणि मतदान जी प्रक्रिया आहे त्या मतदान प्रक्रियेवर जेव्हा प्रश्नचिन्ह उभे टाकतात तेव्हा असे सवाल स्वायत्त संस्थेबद्दल तयार होतात. मग स्वायत्त संस्थेच्या भूमिका काय असाव्या लागतात? तर देशाला आज पंच्याहत्तर शहात्तर वर्ष पूर्ण झाली आणि एखादी स्वायत्त संस्था निवडणुका पार पाडत असताना त्याची स्वतंत्र यंत्रणा आज का अस्तित्वात नाही, त्याबद्दल काही ठोस पावलं का उचलली जात नाही? निवडणुका ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांच्याकडे मनुष्यबळ का तयार राहत नाही? एखाद्या तहसील कार्यालयाचे, एखाद्या शैक्षणिक क्षेत्रातले अधिकारी घेऊन किंवा प्रशासकीय सेवेमध्ये जे अधिकारी घेऊन त्यांच्या मार्फत निवडणुका पार पाडल्या जातात. हे कुठेतरी गेल्या अनेक वर्षापासून ही शोकांतिका निवडणूक आयोगाबद्दलची राहिलेली आहे. काही जणांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, पण बॅलेट पेपरवर जर निवडणुका घेतल्या तर त्या त्यामध्ये सुद्धा पारदर्शकता राहील का? आणि जर आपण ईव्हीएम मशीनवर जर निवडणुका घेतल्या, तर त्यावर सुद्धा काही जणांचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. आणि कालचा जो खुलासा झालेला आहे राहुल गांधी यांचा, हा मतदान प्रक्रियेवरच खुलासा झालेला आहे की जी जी राहुल गांधी यांनी सात फूट जे सात फूट जे स्तंभ दाखवला कागदपत्राचा निवडणूक आयोगाने दिलेला, तो स्तंभ वरच आधारित त्याची छाननी करून त्या छाननी करत असताना त्यामध्ये खोलात जाऊन राहुल गांधी यांनी जो खुलासा केलेला आहे, हा खुलासा खरंच भारतीय लोकशाहीला प्रश्नचिन्ह विचारणार आहे, भारतीय निवडणूक आयोगाला प्रश्नचिन्ह विचारणार आहे. कारण पारदर्शकता महत्वाची असते. कोणत्याही शासकीय प्रणालीमध्ये पारदर्शकतेला खूप महत्व असतं आणि या पारदर्शकतेतून ती संविधान, ती राज्यघटना, ते प्रशासन, ती लोकशाही खऱ्या अर्थानं प्रेरक ठरत असते. पण कालचा जो खुलासा झालेला आहे, खरंच जो भारतीय नागरिक आहे, सजग नागरिक म्हणतोय, तो सजग नागरिकाचं मन खऱ्या अर्थानं अस्ताव्यस्त झालेलं पाहायला मिळालं. कारण पुराव्यानिशी पुराव्यानिशी जेव्हा एक भारत देशाचा विरोधी पक्षनेता हा पुढे येऊन अशा पद्धतीची पत्रकार परिषद घेतो, हा एक खऱ्या अर्थानं गांभीर्याचा विषय बनू पाहत आहे. आणि या विषयातून आज जो सजग भारतीय नागरिक आहे त्याच्या मनामध्ये शंकेची पाल चुकली चुकचुकल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित. कारण या निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरच आज खऱ्या अर्थानं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण निवडणूक आयोग हे काही गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये फेरबदल विचार करून, काही नियम आखून, काही कायदे तयार करून जिथे पारदर्शकता हवी आहे त्यावरच प्रश्नचिन्हच निवडणूक आयोग तयार करतायत. उदाहरणार्थ पंचेचाळीस दिवसाच्या नंतर मतदान प्रक्रियेमध्ये जी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा वापर केला जातो ती सीसीटीव्ही फुटेज पंचेचाळीस दिवसानंतर डिलीट करण्यात येतील असा जो कायदा काही दिवसांपूर्वी तयार झाला, यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होते. त्याचं कारण म्हणजे निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता दिवसेंदिवस प्रभावित करावी लागते, ती पारदर्शकता आज गढूळ होत चाललेली आहे का, असा जेव्हा प्रश्न उपस्थित होतो, या संस्था संस्थेबद्दल जेव्हा प्रश्न उपस्थित होतो, खऱ्या अर्थानं ही लोकशाहीची थट्टा आहे का असा एक प्रश्न उपस्थित होतो. कारण ही लोकशाही पूर्वक गोष्ट नाही, लोकशाहीला छेद देणारी गोष्ट आज राहुल गांधी यांनी उपस्थित केलेली आहे. आणि याकडे कुठेतरी भारतीय नागरिक म्हणून, सजग नागरिक म्हणून याकडे लक्ष देणं अत्यंत गरज आहे. आणि यामधूनच जो महाराष्ट्रामध्ये मतदान प्रक्रियेबद्दल विधानसभेच्या प्रश्नचिन्ह उपस्थित झालं, त्याचे खुलासे राहुल गांधी यांच्या माध्यमातून आज पुढे आलेले आहेत. अनेक राहुल गांधींनी वेगवेगळ्या पद्धतीने आपले खुलासे केलेले आहेत आणि निवडणूक आयोग राहुल गांधी यांना त्यांचं शपथपत्र मागतंय, हे किती पत योग्य वाटतं? असं वाटतं की हे खरंच राहुल गांधी यांनी शपथपत्र दिलं पाहिजे का? जशा पद्धतीने राहुल गांधी यांनी त्यांच्या भूमिकेतून खुलासे निवडणूक आयोगाबद्दल केलेले आहेत, प्रश्नचिन्ह तयार उपस्थित केलेले आहेत, त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाचं सुद्धा काम आहे की राहुल गांधी यांच्या प्रश्नांना उत्तर द्यावं. एखाद्या देशाचा विरोधी पक्ष नेता अशा भूमिकेतून प्रश्न विचारतोय तर त्याचं मन समाधान केलं पाहिजे, त्याच्या प्रश्नाची उत्तर दिली पाहिजेत, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. पण आज महाराष्ट्र असेल, अनेक राज्य असतील, अशा विविध राज्यातून जनतेचा रोष, जनतेची भूमिका मतदान प्रक्रियेबद्दल पारदर्शकता नसल्यामुळे भविष्यामध्ये जनतेचा रोष निवडणूक आयोगाला पत्करावा लागेलच, यामध्ये दुमत नाही. कारण कोल महाराष्ट्राचा असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांचा कोल वेगळा दिसून आला महाराष्ट्रामध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांचा कोल अचानक दोन ते तीन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये कोल असा इतका बदलेल का, असा एक प्रश्न उपस्थित होतो. पण ते पुराव्यानिशी स्पष्ट करणं महत्वाचं होतं आणि तेच पुराव्यानिशी स्पष्ट केलेलं राहुल गांधींनी आपण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये पाहिलेलं आहे. जिथे पारदर्शकता नाही तिथे लोकशाही घातक होत, लोकशाहीला मर्यादा येत असतात, लोकशाही घातक होत असते. आणि जिथे त्या लोकशाहीचं जतन करण्यासाठी पारदर्शकता तेवढीच महत्वाची असते. मग ते प्रशासन असेल, ते राज्यकर्ते असतील, अनेक स्वायत्त संस्था असतील, अशा विविध स्वायत्त संस्था अशा भूमिकेतून आज भारत देशामध्ये पुढे येत आहेत. मग आम्हाला शेवटी एक प्रश्न निश्चित पडतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी ही राज्यघटना अस्तित्वात आणली आणि ही भारत देशाला प्रदान केली राज्यघटना, याचा उद्देश काय होता आणि त्या उद्देशाला किती आजची शासन व्यवस्था पूरक आहे, हा एक खऱ्या अर्थानं मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो. मग स्वायत्त संस्था किती पूरक आहेत, न्यायपालिका किती पूरक आहे, राज्यकर्ते किती पूरक आहेत, प्रशासन किती पूरक आहे, अशा जेव्हा घटना पुढे येत असतात तेव्हा याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतं. संवैधानिक विचारांचं जे विश्लेषण आहे, जी कार्यभूमिका आहे, याबद्दल देशातल्या प्रत्येक नागरिकांनी जागरूक असलं पाहिजे. आमच्यासाठी संविधान आहे, लोकांनी लोकांसाठी उभा केलेली शासन व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था म्हणजे लोकशाही आहे. आणि त्याच लोकशाहीचं हे गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका संपल्या आणि आपला राज्यकर्त्यांचा काही संबंध असा होत नाही. श्रीमंतातला श्रीमंत व्यक्ती देखील एकच मतदानाचा अधिकार आणि गरीबातला गरीब देखील व्यक्ती हा त्याला मतदानाचा एकच अधिकार. अशी लोकशाहीची सुंदर रचना अस्तित्वात असताना जेव्हा एक व्यक्ती महाराष्ट्रामध्ये मतदान करतोय, तोच व्यक्ती अनेक दुसऱ्या राज्यामध्ये मतदान करतोय, असं थोडंच होतंय. हे लोकशाहीला घातक आहे, भेदक आहे. कारण येणारा भविष्यकाळ मतदान प्रक्रियेबद्दल प्रश्नचिन्ह तर उपस्थित करणारच आहे, कारण अशा ज्या ज्यावेळेस घटना उपस्थित होतात आणि यातून देशाने काय धडा घेतला पाहिजे किंवा महाराष्ट्राने काय धडा घेतला पाहिजे, देशाची अर्थव्यवस्था चालवण्याचं महत्वाची भूमिका ही महाराष्ट्राची आहे आणि देशाचा कणा हा महाराष्ट्र आहे. खऱ्या अर्थानं देशाची अर्थव्यवस्थाच महाराष्ट्रावर अवलंबून आहे आणि अशा स्वयंपूर्ण होत असलेल्या महाराष्ट्रात मतदान प्रक्रियेबद्दल जेव्हा प्रश्न उपस्थित होत असतात तेव्हा खऱ्या अर्थानं ही गोष्ट विरोधी पक्ष म्हणून जे कोणी आज महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी राहुल गांधी यांचा जो जी कालची पत्रकार परिषद घेतली ही खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष जे आज आहेत महाराष्ट्रामध्ये हे गांभीर्याने घेऊन ही हे लोकांपर्यंत पोहोचवणं ही विरोधी सर्व पक्ष राजकीय पक्षांचं काम आहे आणि हे पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. या राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेतून जो कोणीही लोकशाहीला मानतो, राज्यघटनेला मानतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मानतो त्याला खरंच आज दुःख झालेलं आहे, वेदना झालेली आहे. कारण मोठ्या कष्टाने, मोठ्या मेहनतीने काहीतरी देशाचं वेगळं अस्तित्व तयार व्हावं या उद्देशापोटी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली आणि माझा भारत देश स्वयंपूर्ण व्हावा, विकसित व्हावा हा दृष्टिक्षेप ठेवून राज्यघटना अस्तित्वात आणली. आज खेद वाटतोय की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या न्यायपालिकेचं हे चित्र पाहून काय वाटत असेल. ही खरंच गांभीर्याने गोष्ट घेण्यासारखी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आपण सर्वजण त्यांच्या विचारांचे जतन करण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकण्यासाठी देशाचा नागरिक म्हणून ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी आपण प्रत्येकाने खंबीरपणे पाळली पाहिजे. जिथे चुका होतात तिथे बोललं पाहिजे आणि भारतीय राज्यघटना, भारतीय लोकशाही, भारतीय संविधान हे जपणं ही प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी आपण ना नाकारू शकत नाही. ज्या दिवशी आपण भारत देशामध्ये जन्म घेतलो ते आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत ही या जबाबदारीतून आपण दूर जाऊ शकत नाही. कारण भारतीय विचारधारा आहे, भारतीय संस्कृती आहे, विचार संकल्पना भारतीय वेगळ्या आहेत आणि अशा सर्व रचनेमधून आपण आपलं वास्तव्य अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून भारतीय लोकशाही आज वाचवण्याची अत्यंत गरज आहे. काय कुठेतरी खीळ बसत आहे भारतीय लोकशाहीला अशा काही उदाहरणातून, म्हणून आपण प्रत्येकाने बोध घेतला पाहिजे. हा या पाठीमागचा उद्देश. राहुल गांधी यांचे जे खुलासे आहेत हे खरंच खुलासे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. जो कोणी, पुन्हा पुन्हा मी सांगतोय की जो कोणी भारतीय संविधानाला मानतो त्याच्या मनाला आज खऱ्या अर्थानं ठेस पोहोचवलेली आहे. ही खरंच गांभीर्याने गोष्ट घेण्यासारखी आहे भारताचा सजग नागरिक म्हणून. मग जर अशा घटना जर पुढे येत राहिल्या तर मग अशा पोखरून टाकलेल्या लोकशाहीचं महत्व भविष्यामध्ये कमी होईल का, ही भीती आज मनामध्ये व्यक्त होत आहे. कारण पोखरून टाकण्याचं जे लोकशाहीला काम चालू झालेलं आहे ही खरंच आज दयनीय अवस्था आहे. म्हणून भारताचा नागरिक म्हणून, भारताचं सजग मतदार म्हणून आपण जागरूक असलं पाहिजे. आपण सर्वांनी लोकसंवाद न्यूज चॅनलला जो उदंड प्रतिसाद देत आहात तो प्रतिसाद वाखणण्याजोगा आहे. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी लोकसंवाद NEWS चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा ही जी आपण मुलाखत घेतली आहे याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. या लोकशाहीची आपण सर्वजण पूजक म्हणून, पूजा करते म्हणून सजग राहायला पाहिजे. ही आप या पाठीमागे मनोधारणा ही आपल्याला कशी वाटली, काय वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.